जागाच करू दे, नुसते आपल्याला तार रिकामी करायची. हो, काय होतं
फक्त
इकडे इकडे वळू, फक्त तिकडं त्याला तार अडचण असं करायचं, फाटी इकडे वळू
वाढावं लागतं.
आणि नुसतं इकडे तिकडे हानी चालायची, फाटी इकडे वळू येऊन दे. तार अशी वर जायचं, अडचण नाही.
ह्यो फाटा ह्यो हाना.
तो एक त्या नाही, त्या फाट्यावर मोरी का
नाही मामा
ए मामा, धरा बरं हात माझा.
माझा आहे.
अरे चिखलात खालीच पाय झालेत ना.
शिकलो तरी सगळं रे.
आता बस.
हा तसं करावं लागणार रे. जमून टाका तिथं ना,
आपण आली पण उद्या हो.
टाका लगेच, टाका तिकडे लगेच
नाही इथं देऊ फेकून
एम एस सी बीचं कुणी आलं नाही का तुमच्याकडं?
नाही ना.
तुमच्या इथलं कोण आहे ते लाईनमॅन?
तिकडे पलीकडे.
हे शिंदे
त्यांना संपर्क केला नाही का?
सांगितलंय रात्रीच, पण अजून आलं नाही ते.
रात्री मग लाईट कधीपासून गेली?
काल
वा.
हा हा
सांगितलं तू काय कर. हो बरं, तसं कर. हो, हळू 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 मध्ये खाटा बघा.
काढा की किती खडा आहे?
हो हो.
हे आहेत शेतकरी आणि या शेतकऱ्यांना स्वतः शेतात झालेली अडचण, आता सध्याची पूर परिस्थिती, काय काय सामना करावा लागतोय. ओ दादा, इकडे आहो तुम्ही, इकडे या. आई, इथं उभा पण कुणाला राहता येत नाही, एवढ्या खोल खड्ड्यामध्ये चिखलामध्ये आपण आलाय. कशासाठी आलाय इथं? काय करताय तुम्ही?
हे आम
हे तारीवर झाड पडले आमच्या, ते आम्ही ते काढायसाठी आलो झाड.
हा, आमच्या तारीव म्हणजे तुमची तार आहे का सरकारची?
नाही नाही हे काय तार शेतकऱ्याच्या तारीवर
शेतकऱ्याच्या तारीवर पडले ते,
हा हा,
हे झाड पडलंय, ते आता काढण्यासाठी आम्ही आता आलो होतो.
उपटून पडले.
तुम्ही त्या कुणाशी संपर्क केला नाही?
काढण्याशिवाय पर्याय नाही.
लाईनमॅनाचा केला सांग
संपर्क
काय काय
नुसतं, लाईनमॅन असं केला पण तो येतो म्हणतो नुसतं.
लाईन नाही आले अजून, काय येतो म्हणले ते.
लाईनमॅन येतो म्हणतोय, आला नाही? कधीपासून नाही आला?
रातपासून कालच फोन केला त्याला,
हां, परत आलाच नाही.
नाही आला.
हम्म.
बरं, आता हे झाडं तिकडून इकडे पडले, मग आता इथून कुण्या किती लोकांना त्रास होतोय?
हो. इकडं पाच लोकांना त्रास आहे.
हो हो म्हणजे वैयक्तिक डीपी का म्हणजे आपली ह्याची?
वैयक्तिक शेतकऱ्यांची.
हो हो हो
वैयक्तिक शेतकऱ्याची हो.
हा बरं.
तिथं दाबा लक्ष्मण जागेवर कशाला हो जागेवर दाबायचे.
मामा त्या तारीला हात लावताल तुम्ही, असा बी पाण्यामुळे करंट येऊ शकतो ना.
हो.
अरे बाप,
काय सांगता येत नाही पाण्या.
हम्म.
एवढा जीव धोक्यात घालावा लागायला, असा बी गेलाय.
नाही नाही दिवस गाडीत ना.
म्हणावं लागतं तसं, मला यातलं काहीच नाही.
चला बंद करू.
आता कोण आलं?
ओय,
हो हो नाही तर मोडाच नाही.
काय व्हिडिओ काढायला काय?
नाही.
हम्म.
फोन लावतो ना.
हम्म. कोणाला लाईन म्हणला काय म्हणते?
हम्म.
स्पीकर ऑन करा.
काय ना आता
हॅलो,
हॅलो. हा
लाईट बंद कर, लाईट ही बाबा काढायची बाजूला.
हा, लाईट बंद, परमिट आहे.
हो चालू कर नका.
ऐका ना, किती वेळ लागन?
हा
एक तास
इकडे ये तू.
ऐका मग, थांबा, ऐका, तिथं काहीच करू नका, थांबा जरशी, मी येतो तिकडे.
परमिट तोडायला लागलो तर आम्ही.
ऐका ना, पर परमिट तसं नाही, एक काम करा, मी तिथं येतो, मग मी आलो परमिट घेतो स्वतः.
हा आर पाऊस यायच्या अगोदर आणली तिथं गाडी.
हो, पण परमिट नाही घ्यावं लागेल ना.
घे ना मग
म्हणावं लागेल मग.
साहेबाला फोन लावतो मी, थांबा.
पटकन लाव.
कोण कोण साहेब कोण आहे विचारा.
हे सांगा, ऐका ना.
हा
ओ सोनपात ते साहेब आहेत का तुमचे? कोण आहेत साहेब?
हा
कोण आहेत तुमचे?
चव्हाण साहेब.
त्यांना सांगेल सगळं.
पाटील साहेबाला फोन लावा तुम्ही, भूमी साहेबाला फोन लावा, मेन साहेबाला फोन लावा.
परमिट घे परमिट.
कोण आहे ते?
ते पत्रकार आहेत,
हा ना पण
पत्रकार आहेत बिरमगावचे.
हा हा.
परमिट घे, शिंदे साहेबाला सांग लवकर. आणि इकडे ये तू.
ते
हम्म.
तुम्हाला फोन लावतो.
पटकन लाव, तोडा चालू केलं बघ, तोडा चालू केलं, पटकन लाव.
हा, डीपीच्या पुढचा असल्या डीपीच्या फ्यूज उपसा ना अण्णा.
फ्यूज उपसिलेत
हा, मग काय नाही तोडायला काय अडचण येते?
पण तरी घे, सांगता येत नसतंय, पाऊस आहे शर्या.
हो ना, पण ये मी येतो तिकडं, थोडं थांबा.
हो ये लवकर.
मी येतो तिकडं, आल्याशिवाय काय करू नका.
काय घर ह्यातले बारकाले बारके हाल पडतील ह्यातले.
आपण पाहिलेत शेतकऱ्यांची तळमळ, कळकळ आणि जे सरकारचा पगार घेतात ना हे लोक आहेत कुठे? पहा, ही सत्य परिस्थिती नसेल तर आमच्या चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करू नका, लाईक करू नका, शेअर सुद्धा करू नका. पहा पहा शेतकऱ्यांनी स्वतः खर्च करून हे एम एस सी बीच्या तारा इथून एक पाऊल जरी पुढे कॅमेरा हलवायचा म्हणलं तर प- स्वतःच्या जीवाचा विचार करावा लागतोय. पण हे लोक जे काम करतात ह्यांनी यांच्या जीवाचा विचार केला का? पहा त्यांच्या पायामध्ये काय, हा इथे पुढे विद्युत तार आहेत, परमिट आहे की नाही गॅरंटी नाही, परंतु ह्या विद्युत तारांचा करंट या ठिकाणी जर लागला, इथं काही आपत्ती व्यवस्था झाली, याला जिम्मेदार कोण? आपत्ती आली, आपत्तीला सहकार्य करणं हीच भावना सर्वसामान्यांच्यात नाही, प्रत्येकाच्या जीवा जीवामध्ये पाहिजे. तर या लोकांनी काय करायला पाहिजे? एकीकडे मजूर मिळत नाही म्हणून ही शोकांतिका पत्रकारांनी छापलेली आहे, मात्र हे मजूर नाही तर हे स्वतःच्या जीवासाठी करतायत, स्वतःच्या शेतामध्ये काम करतायत. ही परिस्थिती आपल्याला नाकारता येणारीच नव्हे. दादा, काय काय त्रास झाला, कधीपासून लाईट नाही सांगा, क्लिअर क्लिअर खरं खरं बोला.
कालच्या त्या मोठ्या पावसापासून हे तार झाड तारीवर पडलेलं आहे, दोन दिवस आलं लाईट नाही इकडं.
हं हं मग तिकडे लाईन मिन
लाईनमॅन इकडे काल फोन केला तर नुसतं येतो म्हणले, आलेच नाही.
हां, पुन्हा पुढे
पुढे आता फोन केला तर आता नुसतं येतोच म्हणते.
हां, मग ते कोणते शिंदे साहेब कोणाला म्हणले? कोण शिंदे साहेब आहेत?
ते कुठलेच कुणाला माहिती काय मिळणार नाही त्यांचं कोणचं गाव आहे ते.
मग ते सपोर्ट करतात तुम्हाला का? तुमचं नेमकं म्हणणं काय?
हां, सपोर्ट करतेच पण ते अजून आले नाहीत.
दोन दिवसापासून मग सपोर्ट करतात असं कसं म्हणता येईल?
हो, त्यांना आता फोन केला येतो म्हणते नुसतं.
लवकर या म्हणावं, कसं इथे सगळं हे झालंय सगळं ते बघू द्या.